नमस्कार, Good News Maharashtra या विशेष कार्यक्रमात मी सोहम भूषण बाळापुरे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. समाजाला प्रेरणा देणारी अनेक छोटी मोठी कार्य आपल्या आजूबाजूला घडत असतात, कधी वैयक्तिक पातळीवर तर कधी संघटनात्मक स्तरावर. अशाच काही सकारात्मक घडामोडी आणि प्रेरणादायी कामांचा आढावा आपण या कार्यक्रमातून घेणार आहोत. तर चला कार्यक्रमाची सुरुवात करूया, पण त्याआधी पाहूयात आजच्या भागाची झलक. पिढीजात म्हैस पालनात आधुनिकतेची जोड, महिन्याला दीड लाखांचा नफा. स्वच्छ भारत मोहिमेचा नवा आयाम, कचरामुक्त शहरासाठी महापालिकेचा पुढाकार. पर्यावरणपूरक होळी सण बनवण्याचा आदिवासी महिलांचा संकल्प. कला, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर यशस्वी झालेल्या मनीषा जाधव यांची प्रेरणादायी कहाणी. उकिरड्याचं रूपांतर ऑक्सिजन पार्कमध्ये, लातूरच्या शिक्षकाने घडवली हरित क्रांती. पिढीजात म्हशी पालनाच्या व्यवसायात नाविन्य आणून यश मिळवता येतं हे जालन्याच्या गणेश बारसे यांनी सिद्ध केलं आहे. पारंपरिक म्हशी पालनाचा विचार बदलत त्यांनी पंचवीस जाफराबादी म्हशी विकत घेतल्या आणि महिन्याला दीड लाख रुपये उत्पन्न मिळवायला सुरुवात केली. इतकंच नव्हे तर त्यांनी याच व्यवसायातून एक कोटी रुपये खर्चून गावात बंगला बांधला आहे.
जालना जिल्ह्यातल्या बदनापूर तालुक्यातल्या मांडवा इथले गणेश बोरसे यांचा शेतीसोबतच पिढीजात म्हशी पालनाचा व्यवसाय. परंतु दूध कमी मिळायचं म्हणून गणेश यांनी आपल्या दूध विक्रीच्या व्यवसायाला आधुनिकतेची जोड दिली आणि आपल्या गोठ्यात पंचवीस जाफराबादी म्हशी विकत आणल्या. आता त्यांना सकाळ संध्याकाळ मिळून रोजचं कमीत कमी दीडशे लिटर दूध मिळतं. जालना इथल्या डेअरी तसंच काही स्वीट मार्टला देखील ते दूध विकतात. त्यातून त्यांना दिवसाकाठी सहा ते सात हजारांचा निव्वळ नफा तर महिन्याकाठी किमान दीड लाख रुपयांचा नफा मिळतो. गणेश बारसे यांची गावातच स्वतःची सतरा एकर शेती देखील आहे. त्यामुळे चारा, ज्वारी, मका, सोयाबीनचा चारा त्यांच्याकडे मुबलक प्रमाणात आहे. बाहेरून पेंड आणावी लागते आणि थोडाफार चारा विकत घ्यावा लागतो, पण त्यामुळे खर्चाचं त्यांचं प्रमाण अत्यल्प आहे.
व्यवसायातील सातत्य, जनावरांची निगा, जनावरांचं लसीकरण, वेळोवेळी योग्य ते लसीकरण, उत्कृष्ट चारा व्यवस्थापन, दुधाच्या फॅटचं सातत्य यामुळे त्यांच्याकडच्या दुधाला खूप मागणी असते आणि त्यामुळे त्यांना भावही चांगला मिळतो. आपल्या दूध व्यवसायातील प्रामाणिकपणा, बदलत्या काळाबरोबर चांगल्या दूध देणाऱ्या जातीच्या म्हशी पालन करण्याचा निर्णय घेतल्यानं उत्पन्नात वाढ झाल्याचं गणेश बारसे सांगतात.
जाफराबादी जातीच्या म्हशी आमच्याकडं सध्या माझ्याकडं पंचवीस म्हशी आहे. ज पशुसेवाचे पशुसेवा करणारे खूप डॉक्टर्स आहे. जर काही प्रॉब्लेम आला जनावरांना, ताप वगैरे, तर आम्ही त्यांना फोन लावून ते येतात आणि योग्य ते उपचार करून जनावरांवर. तरुणांना माझं असं आव्हान आहे की तुम्ही जे ग्रामीण भागातले जे तरुण आहे किंवा ज्याच्याकडं शेती आहे, तर त्यांना हा व्यवसाय जोडधंदा म्हणून हा व्यवसाय देखील ते करू शकतात. आणि तरुणांना बी या धंद्यामध्ये खूप सा म्हणजे असं पैसा पण आहे आणि कोणाची गुलामगिरीत वगैरे राहण्याची गरज नाही. आपण स्वतः मालक, व्यवसायदार आणि मालक हे दोन्ही पण होऊ शकतो आणि आपले जे स्वप्न आहे ते पण आपण या व्यवसायामार्फत पूर्ण करू शकतो.
या व्यवसायात त्यांना भाऊ, पत्नी तसंच एका मजुराची मदत मिळते. स्वतः गणेश शेण उचलणं, कडबा कुट्टी करणं, म्हशींना धुवून काढणं, चारा पेंड टाकणं, दूध काढणं असं कामही करतात. शेतीला जोडधंदा म्हणून इतरही शेतकऱ्यांनी असे मार्ग अवलंबले तर आर्थिक सुबत्ता यायला वेळ लागणार नाही, असा सल्ला ते शेतकऱ्यांना देतात. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
अशीच आणखी एक गोष्ट आहे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांची. चिंचवडच्या मोहननगरमध्ये आर्ट फ्रॉम वेस्ट संकल्पनेखाली कचऱ्याच्या जागी टाकाऊ वस्तूंपासून सुंदर कलाकृती साकारत एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला. त्यानंतर हा परिसर चक्क सेल्फी पॉइंट बनला. हा उपक्रम म्हणजे स्वच्छतेची मोहीम नाही, तर समाजाच्या मानसिकतेत बदल घडवण्याचा अनोखा प्रयोग आहे. चला पाहूया ही जबरदस्त कहाणी.
पिंपरी चिंचवड शहरात घरोघरी कचरा गाडीच्या माध्यमातून कचरा गोळा केला जातो. तरीही काही नागरिक कचरा रस्त्यावर टाकत आहेत. चिंचवड परिसरातील कावळे वखार महानगर इथं मोकळ्या जागेवर परिसरातील नागरिकांकडून कचरा टाकला जात होता. इथे कचरा टाकू नये असे वारंवार आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात येत होतं, परंतु त्यानंतरही कचरा टाकण्याचा प्रकार सुरू असल्यानं हा परिसर अस्वच्छ झाला होता. त्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांनी चिंचवड परिसरातील कावळे वखार मोहननगर इथल्या सार्वजनिक जागेवर खराब झालेले झाडू, बांबूच्या काठ्या तसेच इतर टाकाऊ वस्तूंचा अतिशय कल्पकतेने वापर करून सुंदर कलाकृती उभारली आहे.
आर्ट टू वेस्ट ही संकल्पना राबवल्यामुळे हा परिसर कचरामुक्त झाला आहे. शिवाय या ठिकाणी आता सेल्फी काढण्याचा आनंदही नागरिक घेऊ लागले आहेत.
पूर्वी इथं मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला असायचा, सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही टाईम आम्ही उचलायचो. परंतु त्याच्यानंतर आमच्याकडे जे बेसिक म्हणून I C team आहे, त्यांनी प्रत्येक नागरिकांच्या घरी जाऊन त्यांना कचऱ्याच्या संदर्भात माहिती दिली. कचरा कसा आला पाहिजे, कोणत्या प्रकारे दिला पाहिजे, गाडीचं टायमिंग काय आहे, त्या गाडीच्या टायमिंगनुसार आम्ही प्रत्येक दिवशी एक एक मेंबर त्या गाडीबरोबर ठेवायचो. प्रत्येक घरातून कचरा येतोय का नाही यावर लक्ष द्यायचो. थोडक्यात जे टिकाऊ आहे किंवा टाकाऊ आहे त्याच्यापासून आम्हाला सौंदर्यीकरण करायची आयडिया आली आणि त्या बेसिक मार्फत आम्ही ती पूर्ण केली.
ही जागा कचरामुक्त करून तेथे टाकाऊ वस्तूंपासून कलाकृती तयार करून उभारण्यासाठी महापालिका अक्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत क्षेत्रीय अधिकारी, सहाय्यक आरोग्य अधिकारी, मुख्य आरोग्य निरीक्षक आणि प्रभाग क्रमांक चौदाचे आरोग्य निरीक्षक तसेच महापालिका अधिकारी, कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.
शहरामधील जे काही गार्बेज वर्नरेबल पॉईंट्स आहेत त्याचं आता आपण पाहिल्या त्या पद्धतीने सुशोभीकरण करून त्या ठिकाणी कचरा पडणार नाही. स्थानिक नागरिकांच्या मदतीने तसेच आपल्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने आपण ते सर्व गार्बेज वर्नरेबल पॉईंट्स हे बंद करून टाकलेले आहेत. कायमस्वरूपी त्यांच्यावरती झिरो टॉलरन्स प्रकार आपण अ, अवलंब करून त्या ठिकाणी कचरा पडणार नाही याची आपण दक्षता घेतलेली आहे. वेस्टपासून आपण कलाकृती बनवत आहोत. इथले स्थानिक एस आय जे आहेत त्यांनी यामध्ये खूप मेहनत घेतली, तसेच इथले आरोग्य सहाय्यक आरोग्य अधिकारी आहेत त्यांनी खूप त्याच्यामध्ये पाठपुरावा केला आणि इथला जो कचरा पडण्याचा जो ठिकाण होतं तो कायमस्वरूपी बंद करून टाकला आहे. इथल्या नागरिकांच्या सहकार्याने त्यांनी तो बंद केलेला आहे आणि तो तसाच राहावा.
इथं कचरा रोजच्या रोज टाकला जात होता. शिंदे साहेब आणि साबळे साहेबांनी हा अ, उपक्रम राबवल्यामुळे आता कचरा इथं पडत नाहीये. त्यामुळे लोकांना खूप चांगलं वाटायला लागलंय. येणाऱ्या जाणाऱ्यांना पण त्रास नाहीये. रोज सकाळ संध्याकाळ कचऱ्याची गाडी येते आपल्या इथे. आता कचरा त्या गाडीत टाकला जातो आणि रोजच्या रोज साफसफाई होते इथे.
मोहन नगरचे अनुकरण आता पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी करण्यात येत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.
आणखी एका प्रेरणादायी प्रवासाकडे जाण्याआधी घेऊया एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत राहा गुड_न्यूज_महाराष्ट्र.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही मात ही बहुगुणी आवडे सर्वाला. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आता जाणून घेऊया एक नवीन प्रेरणादायी गोष्ट. होळी सण म्हणजे आनंद, उत्साह आणि पारंपरिक चालीरीती जपण्याचा सण. पण हीच होळी अनेक वेळा झाडांची बेसुमार तोड करून पर्यावरणाला हानी पोहोचवते. मात्र नाशिकमधील आदिवासी महिलांनी पर्यावरणपूरक आणि रोजगार निर्मिती करणारा अनोखा उपक्रम सुरू केला. हा उपक्रम केवळ हरित होळीची संकल्पना पुढे नेत नाही, तर अनेक आदिवासी महिलांसाठी आर्थिक स्वावलंबनाचाही नवा मार्ग मोकळा करतोय. चला जाणून घेऊया ही प्रेरणादायी गोष्ट.
नाशिकपासून साधारण ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेल्या दुर्गम भागातल्या वाड्यापाड्यांवरच्या महिलांना सेवा संकल्प समितीच्या पुढाकारामुळे रोजगार उपलब्ध होत आहे. होळी सणासाठी लागणाऱ्या गोवऱ्या तयार करण्याचं काम या महिला करत आहेत. या गोवऱ्यांना नाशिक शहरासह पुणे, मुंबई आणि परदेशातूनही मागणी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या भागात पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण होत असल्यानं या भागातून मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होतं. हे स्थलांतर रोखण्याचं काम या उपक्रमाच्या माध्यमातून होत आहे. कसा चालतो हा प्रकल्प याविषयी सांगत आहेत प्रकल्प संयोजक मिलिंद जोशी.
या गोवऱ्यांसाठी एक समान आकाराची एक बाय नऊ इंचची गोवरी आपण त्यांना तिथे साचे देऊन, त्यांना ट्रेनिंग देऊन हा उपक्रम आपण करतो. आणि गेल्या डिसे म्हणजे डिसेंबर महिन्यापासूनच याची तयारी सुरू होते. महिलांना एकत्र करणं, वेगवेगळ्या पाड्यांवर गोवऱ्या त्यांनी गाईचं शेण गोळा करणं आणि त्या साच्यांमध्ये त्या गोवऱ्या साठवून स्थापून तिथे त्या कोरड्या करणं आणि त्या पूर्ण गोवऱ्या ज्या पूर्णपणे कोरड्या झालेल्या गोवऱ्या आहेत त्या एका पर्टिक्युलर बॉक्सेसमध्ये नाशिकमध्ये आणणं, असं ही सगळी प्रक्रिया गेल्या तीन महिने अखंड चालू असते आणि त्याच्यातनं त्या प्रत्येक महिलेला साधारण आठ ते दहा हजार रुपये उत्पन्न मिळत असतं.
या गोवऱ्या बनवण्याचं प्रशिक्षण या महिलांना दिलं जातं.
प्रतिनग पाच रुपये इतका या गोवऱ्यांचा दर आहे. यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून नवं पीक येईपर्यंत हे आदिवासी बांधव आपली उपजीविका करू शकतात.
इस साल हम सोच रहे हैं कि आठ से दस हज़ार रुपये जो पैंतीस महिलाओं ने काम किया है उनको मिलेगा और उनसे उनका चार से पाँच महीने का खर्चा निकल जाएगा, क्योंकि उनकी ज़रूरतें ही बहुत कम हैं। इसी तरह हम हर साल उन महिलाओं के लिए ये उपकरण तो करेंगे।
यापुढे इतर सणांसाठी लागणाऱ्या पर्यावरणपूरक वस्तू बनवण्याचाही प्रयत्न करणार असल्याची माहिती संस्थेतर्फे देण्यात आली. दूरदर्शन बातम्यांसाठी अनिल कुमार वैद्य, नाशिक.
स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर जिद्द आणि मेहनत हीच खरी पुंजी असते. पनवेलच्या मनीषा जाधव यांनी हेच सिद्ध करून दाखवलं. घर सांभाळतानाच आपल्या हातगुणांच्या जोरावर त्यांनी एक यशस्वी व्यवसाय उभारला. मोत्यांचे आणि रेशमी दोऱ्यांचे दागिने बनवण्याच्या त्यांच्या कौशल्यामुळे आज त्या फक्त स्वतःच नाही तर इतर महिलांसाठीही रोजगार देत आहे. चला पाहूया त्यांच्या मेहनतीची कहाणी.
रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील श्री स्वामी समर्थ बचत गटातील मनीषा जाधव या मूळच्या वाणिज्य क्षेत्रातील पदवीधर. आपल्या क्षेत्रात नोकरी करत असतानाच त्यांचं लग्न झालं. त्यामुळे संसार, मुलं या व्यापात नोकरी सोडावी लागली. परंतु मनीषा यांच्या मनात स्वावलंबी व्हायची प्रबळ इच्छा होती. त्यामुळे त्यांनी मोत्यांपासून दागिने तयार करण्याचं प्रशिक्षण दोन हजार सात साली घेतलं. त्यांच्या मुलींच्या शाळेत एकदा हाताने बनवलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री असा उपक्रम राबवण्यात आला. त्यात त्यांना सहभागी होता आलं. त्यांनी मोत्यांचे दागिने आणि रेशमी दोऱ्यांचे दागिने तयार केले होते. त्यांनी केलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या दागिन्यांची त्या शाळेतल्या महिला शिक्षकांनी मोठी ऑर्डर दिली आणि ही ऑर्डर हीच मनीषा जाधव यांच्या आयुष्यासाठी एक कलाटणी ठरली.
आम्ही एक छोटासा आमच्या ग्रुपमधून महिलांसाठी आम्ही एक बिझनेस करतो की जसं की flower jewellery, silk thread jewellery, तसेच डेकोरेटिव्ह वस्तू. आणि जसे जसे सण येतात तर सणा प्रत्येक सणाला काही ना काही वस्तूची गरज लागते की जसं की जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने बनवले जातात. तसेच आता गुढीपाडवा आला तर गुढीपाडव्यासाठी छोट्या छोट्या गुढ्या की जेणेकरून ज्यांना काहींना गॅलरीमध्ये जागा नसते तर देवाऱ्यापाशी त्या छोट्या छोट्या गुढी उभ्या करून त्याची पूजा करू शकतात. तसंच राखी पौर्णिमेला सिल्क थ्रेडच्या आम्ही राख्या बनवतो. तसंच आता आमचा हा बिझनेसचा ग्रोथ वाढवण्यासाठी आम्हाला महानगरपालिका लोन देणार आहे, तर ते आम्ही सगळ्यांनी मिळून लोन घेऊन गटातून आम्ही आमचा बिझनेस एक मोठ्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करत आहोत.
त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांनी अनेक संस्थांसाठी तसंच वैयक्तिक गटांसाठी हळदीसाठीचे दागिने, साखरेचे दागिने, हस्तकलेद्वारे तयार करण्यात आलेले रेशीम दोऱ्याचे दागिने, मोत्यांचे दागिने, आपली संस्कृती जपण्यासाठी गुढीपाडव्यासाठी छोट्या गुढीच्या प्रतिकृती असे अनेक विविध उपहार बनवले आहेत.
मी बचत गटामध्ये काम करते आणि जसं अध्यक्ष जे आहेत ते त्यांच्याप्रमाणे ऑर्डर आल्या तशा आम्ही त्यांना ऑर्डर बनवून देतो, तयार करून देतो, त्यांना मदत करतो. जसं वेळ मिळेल तसं आम्ही कामातनं येऊन त्यांना मदत करतो आणि त्याच्यातनं आम्हाला मोबदला मिळत असतो.
बचत गटात सामील झाल्यावर त्यांनी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी बचत गटातील आणखी तीन महिलांना रोजगार दिला आहे. या तीन महिलासुद्धा दररोज आपला मौल्यवान वेळ देत वेगवेगळ्या वस्तू तयार करतात. तयार करण्यात आलेल्या वस्तूंची वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावून विक्री करण्यात येते. त्यामुळे इतर महिलांना देखील यामुळे रोजगार उपलब्ध झाला आहे.
आमच्या अध्यक्ष मनीषा जाधवताई त्यांच्याबरोबर आम्ही काम करतो. जसं फ्लॉवर ज्वेलरी, गुढीपाडव्यासाठी गुढी लागणार, कानातले, बांगड्या हे बनवतो आम्ही. त्यांच्याबरोबर स्टॉल लावतो, स्टॉलमध्येही जातो. असे म्हणजे जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या आम्ही करतो. त्यातून आम्हाला फायदा मिळतो, मोबदला मिळतो.
मनीषा जाधव या घरातूनच आपल्या वस्तू तयार करत असून त्या दरवर्षी दोन लाख रुपये कमवत आहेत. त्यामुळे नक्कीच त्यांचा आर्थिक विकास झाला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शंकर होमकर, रायगड.
अजून एका प्रेरणादायी प्रवासाकडे निघायचंय, पण त्याआधी एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा Good News Maharashtra.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी साडेसात वाजता, शुक्रवार रात्र आठ वाजता आणि शनिवार दुपारी दीड वाजता.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे हे मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
गुड_न्यूज_महाराष्ट्रमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया आणखी एका यशस्वी प्रवासाची कहाणी. संध्याकाळी तुम्ही फिरायला जाता, झाडांमध्ये निवांतपणे चालता आणि ताजा श्वास घेता. पण विचार करा, जर हे सगळं एका घाणेरड्या कचऱ्याच्या जागी उभं राहिलं असेल तर? ही गोष्ट आहे लातूरमधील एका जिद्दी शिक्षकाची, प्राध्यापक विनोद चव्हाण यांची, ज्यांनी स्वतःच्या मेहनतीने आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने एका पडीक जागेचं रूपांतर निसर्गाच्या गालिच्यात केलं.
लातूर जिल्ह्यात काशीलिंगेश्वर ग्रामपंचायत कार्यालयासमोर यशोदानगर परिसरातल्या आठ हजार पाचशे चौरस फूट जागेत पडून राहिलेल्या राखीव हरित पट्ट्यावर कचऱ्याचे ढीग, दलदल, सांडपाणी, वेडीवाकडी झाडं झुडपं, असह्य दुर्गंधी आणि डास अळ्यांचं साम्राज्य होतं. एरवी नगरपालिकांचे हरित पट्टे हडप करण्याकडेच अनेकांचं लक्ष असतं. प्राध्यापक विनोद चव्हाण यांनी गेल्या दीड वर्षांपासून हा हरित पट्टा विकसित करण्यासाठी पाठपुरावा केला. त्यांनी या उकिरडा झालेल्या ग्रीन बेल्टमध्ये ग्रीन वॉकिंग ट्रॅक तयार केला.
सुरुवातीला आम्ही आठ ते दहा खड्डे अ, श्रमदानातून आम्ही या ठिकाणी केले वृक्ष लागवडीसाठी आणि नंतरच्या काळामध्ये आम्हाला ग्रामपंचायतीचं सहकार्य लाभलं. ठिबक सिंचनचे पाईप या ठिकाणी झाडाला लावले आम्ही आणि या टाकीमध्ये माझ्या फ्लॅटमधून पाणी भरलं जातं आणि तिथून कॉक चालू केला की प्रत्येक झाडाला एक अ, ड्रिबलिंगच्या माध्यमातून पाणी अ, वृक्षांना जातं आणि अशा पद्धतीनं एक चार पाच महिन्यापासून ही व्यवस्था केल्यामुळं झाडांची वाढसुद्धा अत्यंत सुंदर पद्धतीनं होते आणि एक चांगला ऑक्सिजन पार्क या ठिकाणी या परिसरामध्ये अ, निर्माण झाला.
आता पहाटे चार पासून हा परिसर माणसांनी फुलू लागला आहे. सिमेंटच्या जंगलात उभारलेलं हे ऑक्सिजन पार्क लहान मोठ्यांसह सर्व नागरिकांसाठी एक पर्वणी ठरलं आहे.
बरेच वर्ष झाले, पण खूप इथं हा एरिया म्हणजे कचरा टाकण्याचं एक हे झालं. अख्ख्या जेनी नाही त्यांनी टाकायचं. आम्ही समोरच राहत होतो. प्रत्येकाला आलं की वरडावं, टाकू नका, पण कुणी कोणत्याही वेळाला येऊन टाकून जात होतं. नंतर मग हे चव्हाण सरांनी जरा भाग घेतला त्याच्यामध्ये, हा ग्रीन बेल्ट झाला.
विनोद चव्हाण यांच्या ध्यासातील प्रामाणिकपणा ओळखून जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी गांभीर्यानं दखल घेत गटविकास अधिकारी तुकाराम भालगे यांच्यासह तत्कालीन अधिकाऱ्यांनी ग्रीन बेल्टमध्ये वॉकिंग ट्रॅक तयार केला.
जे काय कचरा वगैरे घाण असेल हे स्वतः स्वच्छ करण्याची जबाबदारी या ठिकाणी आमच्या परिसरातील लोक करतात आणि ह्यासाठी आम्हाला विनोद चव्हाण सरांचं खूप मोठं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे.
आता या ट्रॅकच्या बाजूनं नारळ, पिंपळ, वड, लिंब आणि अन्य पस्तीस रोपं लावण्यात आली आहेत. प्रशासनाला प्रतिसाद देत परिसरातले रहिवासीही उत्साहानं सरसावले आहेत आणि त्यांनी बसण्यासाठी सिमेंटची बाकडीही स्वखुशीनं दिली.
काशीलिंगेश्वर ग्रामपंचायतने कचऱ्याची पण सोय केली, गाडीची पण, कचरा घंटा गाडीची पण सोय केली आणि त्या ग्रीन बेल्ट पण छान केलेला आहे.
आता असं वाटतं की एरिया पूर्ण गजबजलेला आहे आणि मग मन पण आमचं रमायला लागलेलं आहे. हळूहळू प्रत्येक गोष्टीमध्ये सुधारणा झालेली आहे.
इथं आम्हाला खूप सोय करून दिली. आमचे लहान मुलं इथं खेळतात. इथं कडुलिंबाचे झाडं लावलेले आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ऑक्सिजन मिळतं.
ग्रामपंचायतनं काही मदत करून चव्हाण सरनं सहभाग घेतला, त्यात त्यांनी पुढाकार घेऊन हा हा ग्रीन बेल्टचं गार्डन तयार करण्याचा प्रयत्न केला, ते यशस्वी झाला. आणि आता खूप सर्व बायका येतात, त्याचा आनंद लुटतात, फिरतात आणि खूप छान झालेला आहे हा एरिया.
संघर्ष आणि कष्ट प्रत्येकाच्या जीवनात येतच असतात, परंतु याचा सदुपयोग समाजकारणासाठी केल्यास आपला परिसर देखील यामुळे विकासाच्या दिशेनं वेगवान वाटचाल करू शकतो, हेच या छोट्याशा उदाहरणावरून सिद्ध होतं. दूरदर्शन बातम्यांसाठी लातूरहून दीपरत्न निलंगेकर.
गुड न्यूज महाराष्ट्राच्या या भागातून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल अशी आशा आहे. अशा सकारात्मक आणि समाज परिवर्तन घडवणाऱ्या गोष्टी आपण पुढील भागांमध्येही पाहणार आहोत. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. आणि हो, हा कार्यक्रम तुम्ही आमच्या DD Sahyadri न्यूज या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. आजचा भाग इथेच संपला. लवकरच पुन्हा भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.